एक. तिथेच द्या. हा. पटापटा. दोन. Quick, quick, quick. Next. पटापटा वहिनी, चला चला चला. हे. एक, दोन. दोनच हा, दोनच पॉइंट, कारण दोनच खाली पडलेत. बसा, लक्ष ठेवायचं. किती? दोन. हा, इकडे इकडे इकडे. असं करा, मी करत तसं. वळा ना.
ॐ प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चन्द्रघण्टेति कूष्माण्डेति च प्रकीर्तिता।
क्विक.
ॐ।
झाले का? टाका पटापटा, लय पाहिजे आले आता. Quick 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 quick. चला नेक्स्ट. चला बाजूला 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 पटकन. एवढ्या ए अयो चेअरमन, त्या बाईचं तुमचं काही भांडण आहे काही? ते ढोल बाकीचे खाली बसा ना, सगळे खाली बसा. पाठीमागच्या तसं खाली बसा, बसा खाली, खाली बसा, थांबा, बसा खाली, खाली बसा. हा, आता सगळ्यांना दिसेल. बसा खाली, बसा खाली. हा, स्टार्ट. पहिल्या तीन. एक प्रश्न विचारतो, एवढा राग कोणच्या काढला? असं नाही उडत ते. Ready, second. ला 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 ला. किती? तीन. नेक्स्ट. चला बाबीचे जोरात. एक, दोन, एक, तीन. कोण आहे? जे खेळायला तेच खेळा. पटापटा उरका लवकर, फायनल घ्यायची. ते पोटात कावळे कोकाय लागले. तुम्ही फायनलला गेलेत ना मग अशी? नाही ना? सहा बरं का, एकाच्या सहा. तिथं ती बसली तर मग तिचाच राग आलाय तुम्हाला. इथं बसली मला माहिती कोपऱ्यात. हा, ओके, रेडी. सो झालं, सहा झाल्या. चला नेक्स्ट. उठून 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 उठून. तुला बघून बघून गेलो या झिंगून उन्हात चांद. ए? तुला बघून बघून गेलो या झिंगून उन्हात चांदण झालो या. काही खाऊन आला तुम्ही? काय खाल्लं? खरं बोलायचं. उडू, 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 उडू. 11. हा हा, सोबत. चला पटकन पटापट, वेळ आपल्या कमी आहे. झालंय, संपले आहे का? या खालून लय नाचल्यात बरं का. हा, ओके. एक, एक. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची ही काळी बाई लागली जो मला. One, two, three. Next. ऐका ऐका, ज्या खेळल्या त्यांना घेऊ. ला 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 ला. शेवटची संधी. नेक्स्ट. दोघांची. हे, हे, हे. आता शेवटच्या पाच महिला, शेवटच्या पाच. ओके. 1, 2, 3. ला, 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 ला.
एक एक वाढायला लागली आता, एक एक वाढायला लागली आता. हा, जोरात. Chairman, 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 chairman. दोन. पाच करत करत 5 वाजेपर्यंत नका लावू, म्हणजे झालं. हा, ओके. आता ज्या उभ्या आहेत तेवढ्याच, हा. ज्या उभ्या आहेत तेवढ्याच. काय ते? Speed, speed, speed. Next.
पोरगी तुमची.
आजी, तुमच्याकरता गेम आहे.
पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार.
आता थांबा, थांबा. किती उभे आहेत? तीन आणि तीन सात. सात. याच्यापेक्षा आठवी आता येऊ नका. हा, ओके, रेडी. एक, दोन. शेजारची, शेजारची बसली बघा तिथं. तिच्यावर नेम धरा, तिच्यावर. तिचा चेहरा समोर आणा, चेहरा. चेहरा समोर आणा. राग आला पाहिजे, राग. या, हे टाका.
H2O.
One, two. तू कुठून आली मधीच? आय, तिचं वय किती? 38 आहे बाळा. किती वय तुझं? किती? 12 वय. तू इकडं कुठं काय करतो? शाळा नाही का तुला? कार्यक्रम म्हणून आली कधी? आता उडवली बाई. हा, ओके, झाले तीन ना? डोकं, डोकं, डोकं. हा, डोक्यात. हा, डोक्यात, डोक्यात, जोरात.
जोरात. काही खाल्लं की नाही? जोरात. शेवटच्या. ठीक. तुम्हाला कसं वाटतंय? कार्यक्रम तुमच्या करताय का माझ्या करताय? मग ज्यांनी ठेवले त्यांना काय सांगाल? मला हसायला जाते ती. ओके, दोघींसाठी टाळ्या वाजवा. आणि शेवटची गेम, ज्या म्हाताऱ्या आहेत आपल्या म्हाताऱ्या, त्या चला. म्हाताऱ्या, हा म्हाताऱ्या.